नेरळ ग्रामपंचायतमधील तीस घरांची वस्ती असलेली आंबेवाडी ही वस्ती माथेरान डोंगराच्या पायथ्याशी आहे. त्यामुळे वादळी वाऱ्यात आंबेवाडीमधील वीज पुरवठा करणाऱ्या वीज वाहक तारा यांच्यावर झाडाच्या फांद्या कोसळल्या. त्यामुळे वीज वाहक तारा तुटल्याने वीज पुरवठा खंडित झाला होता. एक ऑगस्ट रोजी रात्री बंद झालेली वीज आजपर्यंत सुरू झालेली नाही. आंबेवाडी ही आदिवासी वस्ती असलेले वाडी नेरळ येथील महावितरण कार्यालयापासून जेमतेम दोन किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे या वाडीमधील सर्व ग्रामस्थ हे मागील चार दिवसात महावितरणाचे कोतवालवाडी येथील कार्यालयात जाऊन तक्रार करीत होते. मात्र आजपर्यंत महावितरण कार्यालयातील एकही कर्मचारी हे आंबेवाडीमध्ये वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी पोहोचले नाही. त्यामुळे सलग चार दिवस आंबेवाडी आदिवासी ग्रामस्थ अंधारात आहेत. दरम्यान महावितरण कर्मचारी येत नसल्याने वीज पुरवठा सुरळीत होत नव्हता. शेवटी आदिवासी ग्रामस्थ हे आज महावितरण कार्यालयात धडकले ते ढोल ताशे घेऊनच आणि त्यांच्या या अनोख्या आंदोलनाची चर्चा सुरू झाली आहे.
आम्ही सगळी पोरं गेलो होतो तक्रार घेऊन, ढोलताशा घेऊन. तर तक्रार तिथं आम्ही मांडली, ते काय आमचं ऐकलं नाही. ते बोलले नंबर घ्या, आम्ही येतो. आम्ही फोन केला, ते काय आले नाही अजून परत. तीन चार दिवस झाले आमच्या वाडीत लाईट नाही. फक्त आंबेवाडी हा गाव, तेच गावात लाईट नाही. फणसवाडी, आनंदवाडी या गावात लाईट आहे, आमच्याच गावात लाईट नाही. त्यांचा नंबर आहे आमच्याकडे, आम्ही फोन करतो, ते काय उत्तर देत नाही. ते बोलतात आज येऊन उद्या येऊन, ते आले नाही अजून. तीन तीन दिवस झाले वाडीत लाईट नाही. सकाळी पोराई ठरवलं का आपण डायरेक्ट ऑफिसाला जाऊ, तर पोरं ऑफिसला गेली. तर तिथं त्या नंबर घेतला, ते काय सांगलं आम्ही येतो घरी. ते काय अजून आले नाही अजून परत. आम्ही फोन करत होतो, फोन काय ते उचलत पण नाही आता.
Bureau report, Karjat live.